नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्र एकीकरण समितीचे इच्छुक उमेदवार म्हणून प्राध्यापक आनंद आपटेकर यांनी आपल्या समर्थकांसह शनिवारी अर्ज दाखल केला. बेळगावमधील मंदिरात पूजाअर्चा करून अर्ज दाखल करण्याच्या शुभ कामाची सुरुवात केली. यानंतर धर्मवीर संभाजी चौकातील संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून थेट महाराष्ट्र एकीकरण शहर समिती कार्यालयाकडे येऊन त्यांनी समितीच्या शिष्टमंडळाकडे आपला इच्छुक अर्ज दाखल केला. यावेळी प्राध्यापक आनंद आपटेकर म्हणाले की, महाराष्ट्र एकीकरण समितीच्या ध्येय धोरणाशी निगडीत राहून आपण हा सीमाप्रश्न जिवंत ठेवण्यासाठी व सीमा भागातील मराठी भाषिकांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आपण प्रामाणिक लढू, तसेच युवा पिढीच्या पाठीशी राहून महाराष्ट्र एकीकरण समितीच्या ध्येय धोरणाशी आपण कटिबद्ध राहू, असे म्हणत त्यांनी आपला अर्ज दाखल केला.
बोला शिवछत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, ज्योतिबाच्या नावानं. लोकसभा येणारी थोड्याच दिवसात जी खो घातलेली आहे, त्याच करिता महाराष्ट्र एकीकरण समितीतनं एक उमेदवार द्यायचा असं निश्चित केल्या. त्या महाराष्ट्र एकीकरण समितीतून माझी उमेदवारी मी इच्छुक असा आज अर्ज महाराष्ट्र एकीकरण समितीच्या कार्यालयात देण्यासाठी माझ्या मित्रपरिवार मंडळातनं मी जमलेलो आहे. ही लढाई या सीमा प्रश्नाला जिवंत ठेवणे, या युवा पिढीलाही सुद्धा आज ती लढाई एक ताकदीनं अजून पुढं न्यायासाठी आमच्यासारख्या एका युवकाला सगळ्यांनी आदर, सगळ्यांनी पाठिंबा देऊन उभं करण्याकरिता एक कौतुक केलेलं आहे. त्याचप्रमाणे मी आज महाराष्ट्र एकीकरण समितीला अर्ज करत आहे व येणाऱ्या निवडणुकीत महाराष्ट्र एकीकरण समितीला एकमतानं निवडून द्यावं आणि हा सीमा प्रश्नात मराठी माणसावरती एक वर्चस्व आहे हे दाखवणं हे गरजेचं आहे आणि अशी एक विनंती आज या माध्यमातून मी तुम्हाला करत आहे.
आणि निश्चितच युवा सामान्य कार्यकर्त्याला महाराष्ट्र एकीकरण समिती उमेदवारी देतील अशी आशा व्यक्त केली. यावेळी प्राध्यापक आनंद आपटेकर यांच्या माजी नगरसेवक देवेंद्र हावळ, श्रीकांत खांडेकर, अनिल जाधव, विनायक पाटील, श्रीनाथ पवार, शिवराज चव्हाण, अभय येळूरकर, स्वप्नील आपटेकर, सौरभ पवार, भारत कागे, ज्योती मंडोळकर, मंगल कदम, प्रांजल मुतकेकर, गजानन कावळे, पप्पू मुतकेकर, प्रवीण कुटरे, सूरज मुतकेकर, महालिंग रणगट्टीमठ, शटवाजी हसबे, नारायण सावगावकर, मनोज हिंडलगेकर, रुपा राहुल आपटेकर, आणि इतर यावेळी उपस्थित होते. दरम्यान शेवटच्या दिवसापर्यंत समितीकडे 4 इच्छुकांनी अर्ज दाखल केले आहेत. सोमवार दिनांक 8 एप्रिल रोजी निवड समितीची बैठक होणार असून मुलाखती व इतर प्रोसिजर पूर्ण करून त्यानंतर एक अधिकृत उमेदवाराची निवड करण्यात येईल. याकडे समिती कार्यकर्त्यांचे लक्ष लागून राहिले आहे.